Samachar Ab Tak, सत्य का साहस।
स्विमिंग पूलमध्ये पोहणे शिकण्यासाठी गेलेल्या 15 वर्षीय बालकाच्या जीवावर बेतलाय. स्विमिंग पूल संचालकाच्या बेजबाबदारीपणामुळे जलतरण तलावात स्विमिंग पूलमध्ये या बालकाचा डुबून दुर्दैवी मृत्यू झालाय. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरात असलेल्या मोहता स्विमिंग पूलमध्ये 30 मे रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली आहे. या मोहता स्विमिंग पूलमध्ये डुबून दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या 15 वर्षीय बालकाचे नाव रेहान मेहनुद्दीन चौधरी आहे. तो राहणार मुजुमदार वॉर्ड हिंगणघाट असे आहे. हिंगणघाट शहरातील मुजुमदार वॉर्डमध्ये मागील 3 वर्षांपासून चौधरी कुटुंब उत्तर प्रदेश येथून राहण्यासाठी आले असून मृतक बालकाच्या वडिलांचा बेकरीचा व्यवसाय आहे. 9व्या वर्गात शिकणारा रेहान मेहनुद्दीन चौधरी हा आपल्या आईसोबत स्विमिंग करण्यासाठी म्हणून मोहता स्विमिंग पूलमध्ये गेला होता. स्विमिंग पूलमध्ये आपल्या पहिल्या दिवशी पैसे भरून रेहानने स्विमिंग पूलमध्ये उडी टाकली. या स्विमिंग पूलमध्ये असलेले पाणी हे हिरव्या रंगाचे झाले असून पूर्णपणे दूषित पाणी साचलेला हा स्विमिंग पूल असल्याने स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी गेलेला रेहान हा पाण्यात दिसेनासा झाला. 10 मिनिटं झाले मुलगा दिसत नसल्याने त्याच्या आईने आरडाओरड सुरू केल्यानंतर स्विमिंग पूलमध्ये डुबलेल्या रेहानला बाहेर काढण्यात आले. रेहानला बाहेर काढून लगेच स्कूटीवर बसवीत डॉक्टर सिंघवी यांच्या दवाखान्यात नेण्यात आले. यानंतर त्याला हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी रेहानला यावेळी मृत घोषित केले. रेहानच्या मृत्यूची माहिती मिळताच हिंगणघाट शहरातील अनेकांनी उपजिल्हा रुग्णालयात एकच गर्दी केली होती. हिंगणघाट शहरात या घटनेनंतर हळहळ व्यक्त केल्या जात आहे. हिंगणघाट शहरातील वातावरण संवेदनशील झाले असून पोलिसांकडून हिंगणघाट शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना आखल्या जात आहे. हिंगणघाट शहरातील नागरिकांकडून आता या स्विमिंग पूल जलतरण तलावाच्या संचालकाविरोधात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली जात असून हिंगणघाट पोलिसांकडून पुढील तपास कार्य सुरू आहे. Samachar Ab Tak bureau report, Wardha.